विचार संकल्प संकल्पनाने जगी चांगले हेच आमच्या मनाने.
नमस्कार, मी अलका गाजरे, मुख्याध्यापिका, नवरचना बालवाडी विभाग. बालवाडीत येणारी तीन ते पाच वयोगटातील मुलं म्हणजे जणू काही बागेतील फुलझाडांवर आलेल्या नाजूक कोमल कळ्या. या कळ्यांना प्रेम, आदर, विश्वास, स्वातंत्र्य, मोकळेपणा या सर्वांगीण विकासासाठी पोषक असं वातावरण दिलं की त्या आपोआपच उमलतात, फुलतात. याच उद्देशाने आमच्या बालवाडी विभागात नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन मुलांना विविध अनुभव दिले जातात. तसेच विविध साधनांचा वापर करून हसत खेळत आनंददायी शिक्षण दिले जाते. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करून मुलांना विविध संधी दिल्या जातात. चला तर मग मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण देणाऱ्या या आमच्या मराठी माध्यमाच्या शाळेत, म्हणजेच महाराष्ट्र समाज सेवा संघ संचालित नवरचना बालवाडी विभागात आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करूया. रुजवू मराठी, फुलवू मराठी, बाल शिक्षणाचे माध्यम मराठी. चला तर मग एकदा नक्की भेट द्या आमच्या शाळेला. धन्यवाद.
संकल्प संकल्पनाने जगी चांगले हेच आमच्या मनाने.